तर इकडे महायुतीचे 9 उमेदवार निवडून येतील असा विश्वास भाजपच्या उमेदवार Pankaja Munde यांनी व्यक्त केला. बाकी चर्चांना उत्तर देण्याची आवश्यकता नाहीये, 9 उमेदवार हे निश्चित निवडून येतील असं मत Pankaja Munde यांनी व्यक्त केलंय. तर पंकजा मुंडेंसह महायुतीचे हे 9 उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि भाजपच्या उमेदवार Pankaja Munde आता विधानभवनामध्ये दाखल झाल्या. त्यापूर्वी सिद्धिविनायकाच्या चरणी त्या लीन झाल्या होत्या. सिद्धिविनायकाचे आशीर्वाद त्यांनी आज मतदानापूर्वी घेतलेले आहेत. तेव्हा Pankaja Munde यांच्याबरोबर बातचीत केली आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
आपल्यासोबत पंकजा ताई आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. खरं तर आज महाराष्ट्राचं लक्ष लागूनच आहे, मात्र बीडकरांचं लक्ष हे सगळ्यात जास्त आज विधानभवनाकडे असणार आहे. ताई, काय सांगाल तुमच्या समर्थकांना, आज तुम्ही निवडणूक प्रक्रियेला सामोरे जात आहात?
<laughs> हे माझ्यासाठी वेगळा अनुभव आहे. लाखो मतं घेऊन निवडणूक लढणं आणि काही लाखोंच्या प्रतिनिधींची मतं घेऊन लढणं हा एक वेगळा अनुभव आहे. मी पण वेगळा अनुभव घेत आहे.
काय विश्वास आहे, म्हणजे आज घोडेबाजार होण्याची शक्यता आहे, 9 उमेदवार तुमचे आहेत,
विश्वास आहे मला, सर्व उमेदवार विजयी होतील हा विश्वास आहे. बाकी चर्चांना काही उत्तर देण्याची आवश्यकता नाही.
तुम्ही आज दर्शन घेतले सिद्धिविनायकाचं, काय भावना आहेत शेवटचं?
भावना, सिद्धिविनायकाचं दर्शन मी वेळोवेळी घेते, म्हणजे मी सिद्धिविनायकच्या जवळच राहते, मी अनेक वेळा जाते. पण कुठलंही नवीन कार्य करताना आपण बाप्पाचे आशीर्वाद घेतो. आपल्या महाराष्ट्रात आपण त्याचं एक वेगळं महत्व आहे. मी त्या पद्धतीने बाप्पाचे आशीर्वाद घेते.
Zee 24 Taas.